उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ह्याशिवाय मला एक आणखी गोष्टची अभिमान वाटते की सर गेल्या तीन वर्षामध्ये माडातर्फे एकूण अठरा लॉटरी झालेलं आहे सर आणि या अठरा लॉटरीमध्ये स आपण साडे एक्केचाळीस हजार घर एवढं घर आपण मुंबई आपला कोकण आणि पुना नाशिक संभाजीनगर नागपूर या सर्व विभागामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे ज्यासाठी मी आपला मनापासून आपला आभार व्यक्त करतो आहे कारण आपण मुख्यमंत्री असताना आणि आता आपण उपमुख्यमंत्री आणि आमच्या विभागाच्या मान्य मंत्री, मंत्री असताना नेतृत्व खाली आणि मार्गदर्शन मार्गदर्शनखाली हे मोठं उपक्रम होत आहे हे एक आनंदाची गोष्ट आहे सर फक्त आपल्या माहितीसाठी एक आकडेवारी देऊ इच्छितो जाला। जाला हो। सर आपला माहितीसाठी एक आकडेवारी देऊ इच्छितो की आपला लॉटरी सिस्टम ज्यावेळीपासून ऑनलाईन झाला ज्याला आपण आय एच एल एम एस वन पॉईंट झिरो आणि त्यानंतर आय एच एल एम एस टू पॉईंट झिरोच्या माध्यमातून आपण करत आहोत तर दोन हजार अकरा ते दोन हजार बावीसपर्यंत सर एकूण वीस लॉटरी झाला सर आणि या वीस लॉटरीमध्ये साधारणपणाने आपण साठ हजार घर आपण उपलब्ध करून दिलं होतं अकरा वर्षामध्ये बा बावर बारा ते बावीस आणि सर अतिशय अभिमानाने सांग सांगायला वाटते की आपल्या नेतृत्वाखाली गेल्या अडीच वर्षामध्ये किंवा तीन वर्षामध्ये आपण अख्खा मुंबई आणि बाकी ठिकाणीमध्ये अठरा लॉटरी केलेल्या आहे सर आणि त्या अठरा लॉटरीमध्ये आपण सुमारे त्रेचाळीस हजार घर लोकांना आपण उपलब्ध करून दिलेलं आहे सर आणि आपला जे नेहमीच्या आपला जे सूचना असते की लोकांना परवडणारा घर आणि विशेष करून माडातर्फे टिकाऊ घर पर्यावरणच्या दृष्टीने संतुलित असणारे घर हे उपलब्ध करून देण्याबद्दल आपला जे विजन आहे सर आपला जे सूचना आहे त्याची आम्ही नक्की अंमलबजावणी पुढच्या काही वर्षामध्ये करू एक आणखी गोष्ट सर मी आपल्याला माहीतच आहे पण मुद्दामच या सर्व जे प्रेक्षक आणि सर्व जे लोक इथे आलेले आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की सर गेला आपण मुख्यमंत्री असताना आणि सध्या गृहनिर्माण मंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना सर आपण एक मुंबईमध्ये विशेष करून क्लस्टरद्वारे आपण मोठंचे मोठं क्लस्टरद्वारे सर आपण मोठं ते मोठं गृहसुंकुलच्या आपण एक नवा चॅप्टर ह्याची आपण अनावरण केलेलं आहे सर उदाहरण तर द्यायचं असेल सर तो मोतीलाल नगर अबुद्य नगर आदर्श नगर बँड्रा रेक्लमेशन आपला जी टी बी नगर जे सर साधारणपणाने दोन हजार चौदापासून लोक बेघर होता पंजाबी आणि सिंधी लोक तसेच आता नुकतेच मागच्या कॅबिनेटमध्ये सर आपण एस वी पी नगर वर्सोवा याला आपण मंजुरी दिलेला आहोत सर आणि कमाठीपुरासारखी जे एक अतिशय मला असं वाटतं की क्रांतिकारी सामूहिक तेहतीस नऊ अन्वय योजना होणार असेल याला पण मंजुरी झाल्या सर ह्याच्या निविदा अंतिम टप्पेवर आहे मी ह्यामध्ये जास्त विशेषमध्ये न जाताना फक्त एक माहिती सर मी आपल्याला देऊ इच्छितो की विभागाने जे गेला अडीच वर्ष तीन वर्षांमध्ये जे निर्णय घेतलेला आहे सर की क्लस्टरद्वारे सामूहिक विकास पुनर्विकास करण्यात यावे याद्वारे सर साधारणपणाने फक्त मुंबईमध्ये पुढच्या पाच ते सात वर्षामध्ये सर दोन लक्ष घर हे लॉटरीसाठी उपलब्ध होणार आहे सर हे कमीत ते कमीत आकडेवारी मी आपल्याला देऊ इच्छितो आणि शेवटी सर एकच मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना सांगू इच्छितो ते म्हणजे मान्य पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या जे, जे संकल्पनाद्वारे जे ग्रोथ हब हे जे एक संकल्पना त्यांनी आणलेलं आहे ज्यामध्ये मुंबई आणि एम एम आर पण समाविष्ट आहे आणि ह्याच्या जे इष्टांक आहे त्या आपल्याला माहीतच आहे सर की मुंबईच्या जे एम एम आरच्या जे लोकसंख्या आहे ते महाराष्ट्रातील लोकसंख्या आहे पण ज्योग्रफिकल क्षेत्र जे आहे ते फक्त तीन टक्के आहे आणि सध्या आपला जे इकॉनॉमी म्हणजे जी डी पी आहे एम एम आरची ते एकशे चाळीस बिलियन डॉलर आहे सर दोन हजार तीसपर्यंत हे आपल्याला तीनशे बिलियन डॉलर करायचे आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत सर फक्त एम एम आरमध्ये वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन डॉलर हे आपल्याला इकॉनॉमी करण्याची ध्येय आहे ज्याच्यासाठी ऑलरेडी राज्य देशापातळीवर फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी करण्यासाठी एक सूचना एक रोडमॅप देण्यात आलेला आहे आणि आपला नेतृत्वाखाली आपला विभागापुरतता बोलायचं असेल तर गृहनिर्माण विभागाला या संदर्भातमध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये मुंबई आणि एम एम आरमध्ये तीस लक्ष घर निर्मिती करण्याची एक टार्गेट देण्यात आलेलं आहे ज्यामध्ये दोन बावीस लक्ष घर आपल्याला एस आर आयच्या माध्यमातून स्लम पुनर्विकासद्वारे करायचं आहे आणि आठ लक्ष घर सर आपल्याला माडा सिडको इतर एजन्सीजमार्फत करायचं आहे आणि मला सर्व लोकांना सांगायला आनंद होते की आपल्या राज्याच्या मान्य उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी त्यांनी स्वतःवरून हे सांगितलेलं आहे की हे आठ लक्ष टार्गेट जे बाकी सर्वसाठी आहे ते एकटच माडा स्वतः करेल आणि सर मी आपल्याला शब्द देतो आहे सर की हे आठ लक्ष घर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने माडातर्फे आपण पुढच्या पाच वर्षीमध्ये मुंबई आणि एम एम आरमध्ये उपलब्ध करणार शेवटी जाण्यापूर्वी मी एवढंच बोलेल सर की गेल्या तीन चार वर्षामध्ये विशेष करून ज्या प्रकारे मुंबईच्या वाहतूक व्यवस्था इन्फ्रास्ट्रक्चर रोड कनेक्टिव्हिटी म्हणजे उदाहरण द्यायचं असेल ते कोस्टल रोड असो अतल सेतू असेल आता नुकतेच परवा मान्य पंतप्रधानच्या शुभ हस्ते आपला नवी मुंबईची एअरपोर्टची उद्घाटन झाली व वलधान वाधवान पोर्टच्या संदर्भात असेल किंवा आता आपला कोस्टल रोडच्या बॅनरावरून गोरेगावपर्यंत घेऊन जाणे आणि पुढे घेऊन जाणे ह्या सर्व जे उपक्रम राज्यामध्ये आपला आणि मान्य मुख्यमंत्रीच्या नेतृत्वाखाली होत आहे सर जे कनेक्टिव्हिटी टाईम आहे ते कनेक्टिव्हिटी टाईम कमी होत असल्यामुळे कुठे ना कुठे आपण लोकांना एक हे पण संधी उपलब्ध करून दिलेलं आहे की जे एक आकर्षण होते की फक्त मुंबई आणि मुंबईमध्येच घर असावे ते थोडाफार सर आता थोडं डायल्यूट झालेलं आहे कारण की कनेक्टिव्हिटी वाढलेला आहे आणि शेवटी सर आपला नेतृत्वाखाली गिन्नी कामगारासाठी जे आपण एक मोठं उपक्रम घेतलेला आहे सर वीस हजार घर आपण ऑलरेडी गिन्नी कामगारला वेगळं वेगळं लोकांना दिलेलं आहे आपण मुख्यमंत्री असताना एक विशेष मोहीम राबवण्यात आला ज्यामध्ये साधारणपणा एक लक्ष गिन्नी कामगाराच्या ऑनलाईन अर्ज घेऊन त्यांना पात्र करण्यात आलेला आहे आणि आता आपलं नियोजन सुरू आहे की मुंबई किंवा एम एम आरमध्ये कशा रीतीने त्यांना घर उपलब्ध करून देण्यात येईल डब्बेवाला असेल किंवा इतर गोष्ट असेल आणि मी एवढंच बोलेल सर की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपलं नेतृत्व खाली आणि मान्य मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली माडाने गृहनिर्माण विभागामध्ये किंवा गृहनिर्माण क्षेत्रामध्ये जे काम केलेलं आहे ते खरं उल्लेखनीय आहे आणि आपण जे स्वप्न बघितलेलं आहे किंवा आपण जे आम्हाला सूचना या अनुषंगाने लोकांना परवडणारं घर देण्यासाठी आपण सूचित केलेलं आहे त्याला तंतोतंत पालन करण्यासाठी आणि त्याच्या कार्यपूर्ती करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही त्याप्रमाणे काम करणार एवढंच सांगून माझा प्रास्ताविक मी संपवतो आहे जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद जयस्वाल साहेब मी उप उपमुख्यमंत्री महोदयांचं मार्गदर्शन ऐकण्यापूर्वी त्यांना विनंती करतो की त्यांनी या सोडतीच्या औपचारिक उद्घाटनासाठी तो रिमोट घ्यावा आणि त्याचं औपचारिक उद्घाटन करावं कटन रेझर कटन रेझर हां कटन रेझर सोडतीच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होतंय त्यानंतर उपमुख्यमंत्री महोदय आपल्याला सगळ्यांना धन्यवाद साहेब आजच्या या सोडतीच्या मुख्य कार्यक्रमाचा औपचारिक उद्घाटन झालेलं आहे मी सन्माननीय अतिथी उपमुख्यमंत्री महोदय तथा गृहनिर्माण मंत्री महोदयांना महो विच विनंती करतो की त्यांनी सर्वांना संबोधित करावं मार्गदर्शन करावं छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आजच्या या आपल्या कौटुंबिक घरगुती सोहळ्याला उपस्थित आणि घरांच्या सोडतीसाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित मंत्री प्रताप सरनाईकजी खासदार नरेश मस्के आमदार निरंजन डावखरे म्हाडाचे वी पी संजू जयस्वालजी कलेक्टर श्रीकृष्ण पांचाळ सीओ कोकण रेवती गायकर मॅडम सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सभागृहामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊही आहेत सगळ्यांचंच मनापासून स्वागत सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि आज कोकण विभागाची सोडत होती आहे जवळपास पाच हजार एकशे चौतीस बरोबर आहे ना पाच हजार तीनशे चोपन्न घरांची आज सोडत या ठिकाणी होती आहे आज सगळ्यांच्याच दृष्टीने आनंदाचा दिवस आहे खरं म्हणजे सामान्यांच्या हक्काच्या घराचा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे आज प्रत्येकाचं घर हे स्वप्न असतं आणि त्याची पूर्तता आज करण्याचा दिवस आहे नुकताच दसरा झालेला आहे आता दिवाळी काही दिवसांवर आली आहे मी आपल्याला दिवाळीच्या देखील ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो ज्यांना घराची लॉटरी लागेल त्यांची दिवाळी नवीन घरात होईल गोड होईल आणि ज्यांना लॉटरी लागणार नाही त्यांचं नंतर आपण करणार ना म्हणजे प्रावधान ठेवलेलं आहे व्यवस्था नियोजन आहे त्यामुळे हे आपलं सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे आणि म्हणून सोडतीमध्ये ज्यांना घरं लागतील त्या भाग्यवंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो इथं आपले पंच जे आहेत आपले रिटायर्ड आय एस ऑफिसर सुरेश कुमारजी आहेत निलेश सदापुले प्रकाश सावंत राहुल बोमले आणि श्री श्री लोखंडे उमेश वाघ यांना देखील धन्यवाद मी देतो त्यांचे आभार मानतो खरं म्हणजे एक इमारत किंवा घर म्हणजे चार भिंतींचं घर किंवा एक इमारत एवढ्यापुरतं ते मर्यादित नाही खरं म्हणजे घर हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक मोठं स्वप्न असतं आणि त्यामध्ये कुटुंबाच्या सुरक्षिततेचा आत्मसन्मानाचा आणि सुखसमृद्धीचा पाया हे घर आहे आणि म्हणूनच घराचं स्वप्न साकार करणाऱ्या म्हाडाचं मी मनापासून अभिनंदन करतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आज पाच हजार तीनशे चोपन्न घरं आणि सत्याहत्तर भूखंडांसाठी लॉटरी काढतायत ही लॉटरी कम्प्युटराइज आहे आणि याच्यामध्ये काहीही कुणालाही काही वाटलं तरीसुद्धा अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने ही लॉटरी निघते म्हणजे आपण सुरुवातीपासूनच हीच भूमिका ठेवली की जे काही लॉटरी निघेल ती लॉटरी पारदर्शकता त्याच्यामध्ये असली पाहिजे कुणालाही कुणाच्या माणसासाठी शिफारस करता येणार नाही आणि शिफारस केली तरी त्याचं घर मिळणार नाही त्या कारण ती इथं लॉटरी तुमच्यासमोरच निघते हा एक विशिष्ट याचा जो काही भाग आहे या म्हाडाचा स्पेशालिटी uh, आहे मी म्हणेन की ट्रान्सपरन्सी खूप आहे याच्यामध्ये आणि आज याच्यामध्ये कुठलाही ह्युमन इंटरफिअरन्स नाही म्हणजे कोणी याच्यामध्ये इंटरफिअरन्स करू शकत नाही त्यामुळे माळावर विश्वास निर्माण होण्याची जी काही गती आहे ती वाढलेली आहे आणि याच्यामध्ये ठाणे रायगड सिंधुदुर्ग पालघर इथंही घरी आहेत आणि मगाशी आणि पाच हजार तीनशे चोपन्न घरांसाठी मला संजू जयस्वाल म्हणाले एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले म्हणजे पाच हजार घरांसाठी एक लाख अर्ज म्हणजे एका घरासाठी सरासरी पस्तीस ते चाळीस अर्ज आलेले आहेत यावरून निश्चितपणे लक्षात येतं की म्हाडावर आणि त्याच्या घरांच्या क्वालिटीवर आणि किंमतींवर सर्वसामान्य लोकांचा आता विश्वास बसलेला आहे विश्वास वाढत चाललेला आहे पूर्वी म्हाडाची परिस्थिती थोडी वेगळी होती क्वालिटीमध्ये परंतु आता सगळे जे काय म्हाडाची घरं होत आहेत ती चांगली होत आहेत क्वालिटी होत आहेत आणि वेळेमध्ये पूर्ण होत आहेत आणि म्हणूनच एक विश्वासाचं नातं निर्माण करण्याचं काम म्हाडाने केलेलं आहे आणि म्हणूनच म्हाडाचे सर्व अधिकाऱ्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजे हक्काचं आणि परवडणारं घर देणारं कुठलं प्राधिकरण तर म्हाडा हे नाव आपण घेतो आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने म्हाडा केवळ ही गृहनिर्माण संस्था नाही आहे तर सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणारी विश्वासाची शिदोरी आहे असं म्हटलं तर वाहगं ठरणार नाही कारण आतापर्यंत आपण जवळपास किती घरं दिली गेल्या अनेक वर्षामध्ये नऊ लाख तेच ना साठ हजार नाही नऊ लाख घरं त्याचा आकडा लाख आतापर्यंत जवळपास म्हाडाने गेल्या अनेक वर्षाच्या इतिहासामध्ये नऊ लाख घरं उभी केलेली आहेत नऊ लाख हा आकडा मोठा आहे तेवढ्या कुटुंबांच्या आयुष्यामध्ये त्यांनी आनंद निर्माण केलेला आहे आणि आता जवळपास साठ हजार घरं आणि त्रेचा ही त्रेचाळीस हजार घरं आता आपण मुंबई आणि एम म्हणजे मुंबई आणि एम एम आरमध्ये म्हणजे ठाणे कल्याण डोंबुली मीरा भाईदर हे सगळे अगदी कल्याण डोंबिली उल्हासनगर हे सगळा एम एम आरचा जो भाग आहे या संपूर्ण मुंबई एम एम आरमध्ये आपण पुढचं टार्गेट मोठं ठेवलेलं आहे बरोबर ना आणि आपण जे काही म्हाडाचं मी गृहनिर्माण मंत्री झाल्यानंतर एक नवीन पॉलिसी आम्ही म्हाडाची आणली या म्हाडाच्या नवीन पॉलिसीमध्ये परवडणारी घरं याला नंबर एक दिलेला आहे आपल्या नोकरदार महिला भगिनींसाठी घरं ज्येष्ठांसाठी घरं त्याचबरोबर स्टुडंट हॉस्टेल यामध्ये गिरणी कामगारांचा आम्ही समावेश केलेला आहे आणि त्यामुळे म्हाडामध्ये मोठ्या प्रमाणावर या सर्वसामान्य लोकांना घरं मिळाली पाहिजे मुंबई एम एम आरमध्ये त्यांना घरं मिळाली पाहिजे काही लोकांना इथे घरं परवडत नाहीत भाडंही परवडत नाही मग त्या आय टी सेक्टरमध्ये आपल्या दुसऱ्या राज्यामध्ये जातात आणि म्हणून त्यांच्यासाठी परवडणारी भाड्याची घरं देखील आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव नवीन पॉलिसीमध्ये केलेला आहे गृहनिर्माण धोरणामध्ये आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरं निर्माण करण्याचं काम म्हाडा करते पंतप्रधान आवास योजनेमधून देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदयाने दोन कोटी घरांचं टार्गेट ठेवलेलं आहे दोन कोटी घरांचं आणि आम्ही देखील मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही एक बैठक घेतली आणि जे एस आर ए आणि म्हाडाचे जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प आहेत काही बिल्डर ते काम घेतात आणि वर्षानुवर्ष कामच करत नाहीत एखादी इमारत उभी करतात आणि नंतर ते काम सोडून जातात त्या लोकांना भाडंही मिळत नाही घरंही मिळत नाही आणि म्हणून आम्ही आता म्हाडा आणि एस आर ए बरोबर सिडकोला टाकलेला आहे एम एम आर डी एला टाकलेला आहे एम एस आर डी सीला टाकलं आहे डी सीला टाकलं आहे मुंबई महापालिका असेल मुंबई महापालिकेच्या जा जा जागेमध्ये जी घरं आहेत त्यामुळे मुंबई महापालिका ठाणे महापालिकेच्या जागेत जी जागामध्ये आपण बांधतो ते ठाणे महापालिका आता सिडको आणि ठाणे महापालिका इथं क्लस्टर करते जवळपास चार ठिकाणी काम सुरू झाले पंचवीस पंचवीस तीस तीस मजल्याच्या इमारती उभ्या राहिल्या आहेत क्लस्टरच्या माध्यमातून आपण एक मोठा निर्णय घेतला जसं बाळासाहेब म्हणायचे की मुंबईमध्ये चाळीस लाख झोपडपट्टी मोफत घरं देण्याचं तेव्हा लोकांना वाटलं काय होणार आहे का होणार आहे का, का परंतु खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात आत्ता पण केलेली आहे आणि आता आपण टप्प्याटप्प्याने दोन लाख तीन लाख चार लाख अशा प्रकारची घरं बांधतोय आणि त्याची सुरुवात झाली मला अभिमान आहे की रमाबाई आंबेडकर नगर मुंबईमधलं सतरा हजार घरांचा प्रक प्रकल्प आहे सतरा हजार घर आहेत तिथे आणि ते, ते एस आर ए आणि एम एम आर डी ए दोघं मिळून करत आहेत त्याचा आता नारळ फुटेल भूमिपूजन होईल आणि तिथं उंच इमारती उभ्या राहतील तिथं आपल्याला मी सांगतो गेले वीस ते पंचवीस वर्ष एक बिल्डिंग फक्त उभी राहिली आणि बाकी काहीच नाही आणि तिथं भाडं देखील लोकांना मिळत नव्हतं मी स्वतः जाऊन तिथे एकशे साठ कोटी रुपये भाडं त्या लोकांना वाटलं जाऊन चेक दिले खरं त्यांच्या डोळ्यामध्ये असू पाहिले मी त्यांना वाटलं होतं की कधी काही मिळणारच नाही आमचं आता सगळं संपलं आहे घरही नाही काही नाही गेले घरातून बाहेर परंतु मुंबई देखील आणि मुंबई एम ठाणे हे सगळा जो काही एम परिसर आहे हा आपल्याला पुनर्विकास याचा करा करायचा असेल तर जे रखडलेले प्रकल्प आहेत हे रखडलेले प्रकल्प यांना चालना देण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर हे सगळे जॉईंट वेंचर आपण हे आणलं कारण सरकारी प्राधिकरणं जी आहेत म्हणजे सिडकोसारखी एम आय डी सी सारखी एम एम आर डी एसारखी याच्यावर लोकांचा विश्वास असतो आणि वेळेमध्ये काम करण्याची त्यांची जी काही कॅपॅसिटी का आहे यामधून मोठ्या प्रमाणावर लाखो घरं तयार होतील आणि मग ही इन्व्हेस्टमेंट पुढच्या पाच वर्षामध्ये आमचे म्हणजे खाजगी इन्व्हेस्टमेंट येईल त्याचबरोबर या प्राधिकरणाच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट येईल आणि पाच वर्षात पन्नास लाख कोटी याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि जवळपास तीस ते पस्तीस लाख घरं या ठिकाणी उभी राहतील अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याची का जी काही कार्यपद्धती जी आहे भूमिका जी आहे ती आम्ही घेतली आणि त्याच्या टप्प्याटप्प्याने आम्ही त्याला सुरुवात केलेली आहे कारण शेवटी सर्व जो कोणी डेव्हलपर चांगला ताकदीचा असेल तो जो आता आपण काय सांगितलं तीन वर्षाचं भाडं त्यांनी डिपॉझिट केलं पाहिजे कारण भाडं देत नाहीत खाली करतात ट्रेडिंग करतात दुसऱ्याला विकतात तिसऱ्याला विकतात म्हणून ज्याची कॅपॅसिटी आहे तीन वर्षाचं भाडं जमा करणं आणि पूर्णपणे त्याची जी काही प्रोजेक्ट कम्प्लीट करण्यासाठी कॅपॅबिलिटी आहे ती चेक करूनच त्याला काम द्यायचं अशा प्रकारचं धोरण आपण आता घेतलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं म्हाडाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर घरं उपलब्ध होतील म्हाडाच्या माध्यमातून आणि शिडकोच्या माध्यमातून देखील आपण घरं प उपलब्ध करतो आहे पण शिडकोच्या किमती थोड्या जास्त आहेत लोकांना परवडत नाहीत ना मी त्या एम डीनं सांगितलेलं सिंगलला बोला अरे बाबा ते लोकांना परवडतील अशा प्रकारच्या किमती पाहिजे आणि म्हणून परवडणाऱ्या किमतीत देखील शिडकोची घरं देण्याचा निर्णय आपलं शासन घेईल आणि म्हणून म्हाडा शिडको त्याचबरोबर हे क्लस्टरच्या माध्यमातून जे काही घरं निर्माण होतील त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला घरं घेता येतील कारण शेवटी घर हे प्रत्येकाचं स्वप्न आहे आणि म्हणून जेव्हा मागणी वाढते तेव्हा डिमांड आणि सप्लाय जो आहे हा मॅच झाला पाहिजे आणि म्हणूनच आता जी एस टीच्या माध्यमातून देखील आपल्याला घरांच्या किमतीमध्ये फरक पडलेला दिसेल आणि म्हणूनच मोदी साहेबांनी जी एस टीचे दोन स्लॅब काढून टाकले जीवनावश्यक वस्तूंना त्यामध्ये फायदा झाला यामध्ये घरं घेणाऱ्यांनाही फायदा होईल आपण अनेक जे काही सर्व घटकांना नोकरदार वर्गाला देखील त्याचा फायदा होतो आहे आणि जे काही छोटे मोठे व्यापारी दुकानदार त्यालाही त्याचा फायदा होतो आहे कारण शेवटी किमती कमी झाल्यानंतर परचेसिंग कॅपॅसिटी वाढते आणि लोकांची क्रयशक्ती वाढली की दुकानदार जे आहेत व्यापारी आहेत त्याला देखील विक्री जास्त होते त्यांची विक्री जास्त झाली तर मॅन्युफॅक्चरिंग वाढेल आणि मॅन्युफॅक्चरिंग वाढल्यानंतर या राज्यामध्ये रोजगार देखील वाढेल त्यामुळे तरुणांचं देखील आपण विचार करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीसाठी देखील प्राधान्य देतो आहे आणि म्हणूनच आपल्या हे जे काही ज्येष्ठांसाठी देखील आपण पॉलिसी केलेली आहे आणि ज्येष्ठांसाठी गृहनिर्माण धोरण राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे आणि म्हणून ज्येष्ठांमुळे देखील आपल्या आप त्यांच्या आशीर्वादाने आपण हे सर्व काम करत असतो आणि म्हणून या ठिकाणी मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन यासाठी करेन हाऊसिंग फॉर ऑल सगळ्यांसाठी खरं रोटी कपडा मकान हा जो का विषय आहे तो या म्हाडा म्हाडाच्या माध्यमातून आपण त्याची पूर्तता करतो आहे आणि मुंबई आणि एम एम आरमध्ये मोठ्या प्रमाणावर घरनिर्माण कशी होतील आणि तिथं लोकांना तिथंच त्यांचा फायदा कसा होईल राहण्याची व्यवस्था मग नोकऱ्यासाठी इतर ठिकाणी जावं लागणार नाही आणि म्हणूनच या सगळ्यांना मी आज शुभेच्छा देत असताना मी म्हाडाला एवढंच सांगेन जो विश्वास आपण निर्माण केलेला आहे हा विश्वास कायम जपा जी क्वालिटी आपण निर्माण केलेली आहे क्वालिटी जी आपण स मेंटेन केलेली आहे ती कायम जपा आणि वेळेमध्ये सगळे प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे आणि मग निव आपण घर घेतल्यानंतर कुठंही अशा प्रकारचं इथं गळती झाली तिथं गळती झाली अशा प्रकारच्या तक्रारी येता कामा नये अशा प्रकारचे जे कोणी तुम्ही काम ज्यांना द्याल त्याचा इतिहास पूर्व इतिहास तपासून त्याला चांगलं काम करण्याची संधी द्या आणि त्याला सूचनाही करा की हे सर्वसामान्य लोक आमचे राहणार आहेत त्यांना चांगल्या ॲम्युनिटी मिळाल्या पाहिजे त्यांना त्या ठिकाणी आणि म्हणून क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये मोठ्या प्रमाणावर ॲम्युनिटी सुविधा ओपन स्पेसेस गार्डन मैदान वैद्यकीय सुविधा या सगळ्या त्यामध्ये आपण देतो आहे आणि म्हणूनच क्लस्टर देखील एक महाराष्ट्रामध्ये मुंबई एम एम आरमध्ये प्रभावी ठरेल देशामध्ये नाही जगामध्ये ही क्लस्टर योजना आपल्या राज्याने पहिली सुरू केलेली आहे आणि तेथी पुढे जाताना आपण पाहतो आहे म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आपल्याला दिवाळीचे पुन्हा एकदा शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र